आता एवढा सगळा माहोल जमलाय, ताई तर बोलणारच आहेत, बरोबर ना? पण ताईंनी फक्त भाषण देऊन जाऊ दे, मग काय? मग जरा तुमच्या टाळ्यांच्यातून तुमच्या मुखातून येऊ दे, काय झालं पाहिजे काय? तत्पूर्वी.
टाळ्या वाजवायच्या हात वर करून, मला नाही आवडत अशा छोट्या छोट्या टाळ्या. Thank you. चला करा घाई, कौतिक दादाचं कौतिक कराया आणि या लाडक्या बहिणींचा कौतिक दादा आल्या आपला संसारी मदत कराया. आम्ही खऱ्या जिजाऊ सावित्री रमाईच्या लेकी, तुम्ही आम्ही हा आम्ही खऱ्या जिजाऊ सावित्री रमाईच्या लेकी आणि महाराष्ट्र बाजारपेठेचा कौतिक दादा हाच आमुचा खरा भाऊराया. आणि म्हणून धन्य धन्य असा भाऊ, शब्दांकडे लक्ष द्या, धन्य धन्य असा भाऊ हा क्या बात है, वा वा. धन्य धन्य असा भाऊ, शब्दांकडे लक्ष द्या, धन्य धन्य बसा भाऊ, या भावाचे किती गुण गाऊ, बरोबर ना? धन्य धन्य बसा भाऊ, भावाचे किती गुण गाऊ, धन्य धन्य असा भाऊ, भावाचे किती गुण गाऊ, याने सक्षम केले साऱ्या बहिणीना,
काय काय
याने सधन केले साऱ्या बहिणीना.
काय म्हणाला, काय म्हणाला?
धन्य धन्य असा भाऊ, या भावाचे किती गुण गाऊ, यानं सक्षम केलं साऱ्या बहिणीना,
हा बर, असं का? हा मग
यानं सधन केलं साऱ्या बहिणीना.
मग
धन्य धन्य असा भाऊ, भावाचं किती गाऊ, धन्य धन्य असा भाऊ, भावाचं गुण गाऊ, यानं सक्षम केलं साऱ्या बहिणीना. मुजरा मानाचा Maharashtra Bazaar Pethela, मानाचा
Maharashtra Bazaar Pethela, मुजरा मानाचा Maharashtra Bazaar Pethela.
तुम्ही तुम्ही माझ्यासोबत गायचंय महाराष्ट्र बाजारपेठेला, एवढं गायचंय, ओके?
परत लाईन द्या सुरुवातीपासून.
धन्य धन्य असा भाऊ भावाचे गुण गाऊ, यानं सक्षम केलं साऱ्या बहिणींना. मुजरा मानाचा
थांबा, बोला.
महाराष्ट्र बाजारपेठेला. ओके,
मुजरा मानाचा
क्या बात है. मुजरा मानाचा महाराष्ट्र बाजारपेठेला.
मानाचा महाराष्ट्र बाजारपेठेला, मुजरा मानाचा महाराष्ट्र बाजारपेठेला, मानाचा महाराष्ट्र बाजारपेठेला.
धन्य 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 हो, धन्य धन्य असा भाऊ भावाचं गुण गाऊ, धन्य धन्य असा भाऊ भावाचं गुण गाऊ, यानं साधन केलं साऱ्या बहिणीना. मुजरा मानाचा, आवाज, मुजरा मानाचा,
आवाज आवाज
मुजरा मानाचा. वडा खाल्ला का?
मुजरा माना.
वडा खाल्ला? बटाट वडा खाल्ला?
ऐकू जरा आमचा आवाज ऐकूया.
तुमचा आवाज ऐकायचा मला, मी खाली येते एक मिनिट. आवडलं ना गाणं? आवडलं ना? जॉली दादांसाठी जोरदार टाळ्या. तुमचा आवाज जिजाऊ सावित्री रमाईच्या लेकी आहेत, आहेत ना सगळ्या जणी? कोण नाहीये हातवर करा. सगळ्या आहेत ना? तीन जानेवारीला कोणाची जयंती झाली? सावित्रीमाईची. आम्ही भोपाळला होतो, आउट ऑफ महाराष्ट्र, अटकेपार झेंडा रोवून आलोय सावित्री जयंतीचा. आता बारा जानेवारीला कोणाची जयंती आहे माहित नाही? जिजाऊची जयंती आहे.
अरे राष्ट्र राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, आम्ही नागपूरला आहोत.
आम्ही नागपूरला आहोत जिजाऊ जयंतीला, लक्षात ठेवा. तीन जयंती तरी ऍटलिस्ट लक्षात ठेवा. तीन जानेवारी सावित्रीची जयंती, सगळ्या भारतातल्या महिलांनी तो दिवस दिवाळीसारखा साजरा केला पाहिजे. दारासमोर रांगोळी काढली पाहिजे, कंदील लावला पाहिजे, पुरणपोळी बनवली पाहिजे. आज आज ज्या, ज्या काही आपण आहोत ना त्या कोणामुळे? सावित्रीमाईमुळे. सावित्रीचा जन्म झाला नसताना तर महात्मा ज्योतिबा फुलेंनी मुलींसाठी शाळा उघडली नसती आणि भारतातल्या कुठल्याही स्त्रीला शिक्षण मिळालं नसतं, बरोबर ना? मग तुम्ही आम्ही तिला विसरता कामा नये. त्याचबरोबर फातिमा शेखला पण नाही विसरायचं, मुस्लिम समाजाची महिला होती. आणि म्हणून तीन जानेवारी सावित्रीमाई जयंती, बारा जानेवारी जिजाऊ जयंती आणि सात फेब्रुवारी हा तेवढं माहिती आहे रमाई जयंती, हेही लक्षात ठेवा. त्यामुळे आपण जिजाऊ सावित्री रमाईचे लेकी आहोत आणि कौतिक सरांच्या भगिनी आहोत. क्या बात आहे.
ठीक आहे, रेडी? गायचं, ताला सुरात गायचं. तुम्ही सगळ्या खूप छान गाताय. जेव्हापासून तुम्हाला महाराष्ट्र बाजारपेठेचं स्टेज मिळालंय ना, सगळ्या नाचायला लागल्या, सगळ्या गायला लागल्या, सगळ्या कलावंत झाल्या, सगळ्यांना पुरस्कार मिळतात. क्या बात आहे. आणि त्यामुळे आपण जगतोय, महाराष्ट्र बाजारपेठ आपण जगतोय, आपलं आयुष्य जगतोय, या ठिकाणी आपण रमतोय. त्यामुळे धन्य धन्य असा भाऊ, भावाचं गुण गाऊ, धन्य धन्य असा भाऊ, भावाचं गुण गाऊ, यानं सक्षम केलं साऱ्या बहिणींना.
एक एक मिनिट, एक मिनिट सीमाताई, तो भाऊ तरी उभा करूया आपण.
ओके, क्या बात है. येस येस येस. इतकं मोठा मान मिळालाय मला. माझ्या आयुष्यामध्ये सख्या भावाचं अजिबात प्रेम नाही आहे, खरं सांगतो तुम्हाला, पण मी खूप भारावून गेले म्हणून सदन केलं त्याने साऱ्या बहिणींना. आता तुम्हाला म्हणायचंय महाराष्ट्र बाजारपेठेला. ओके ओके, रेडी? ताला सुरात, सुरामध्ये. ओके. मुजरा मानाचा, चलो मुजरा मानाचा, मुजरा मानाचा महाराष्ट्र बाजारपेठेला, मुजरा मानाचा महाराष्ट्र बाजारपेठेला, मुजरा मानाचा महाराष्ट्र बाजारपेठेला, मुजरा मानाचा कौतिक सर अनुजा मॅडमना, मुजरा मानाचा कौतिक सर अनुजा मॅडमना, मुजरा मानाचा महाराष्ट्र बाजारपेठेला, मुजरा मानाचा महाराष्ट्र बाजारपेठेला, मुजरा मानाचा कौतिक सर अनुजा मॅडमना, मुजरा मानाचा या महाराष्ट्र बाजारपेठ समितीच्या साऱ्या टीमला, मुजरा मानाचा आमच्या संतोष दालिंबोरे दादांना. क्या बात आहे, thank you so much. आणि ते गाणं मी या ठिकाणी आता तुमची जी काही फरमाईश आहे, खरं तर.